मित्रांनो, हेर म्हणजेच रॉ एजंट्स देशप्रेमाने इतके भरलेले असतात की ते आपल्या देशासाठी काहीही करायला तयार असतात. परंतु ते जेव्हा शत्रू देशामध्ये पकडले जातात आणि जेव्हा सरकार त्यांना ऍक्सेप्ट करायला नकार देतं तेव्हा सर्व काही त्यांच्यासाठी संपतं. जे हेरगिरी करतात त्यांना ना त्यांच्या जीवाची भीती असते ना त्यांच्या वैयक्तिक आयुष्याशी काही देणे घेणे असते. त्यांचे अंतःकरण पूर्णपणे देशभक्तीने भरलेले असते. यामुळे ते शत्रू देशात जाऊन आवश्यक माहिती गोळा करतात. त्यांना त्यांच्या जीवाची पर्वा नाही. हेरगिरी हा सर्वात धोकादायक व्यवसाय म्हटल्यास वावगे ठरणार नाही. पण जेव्हा सरकार त्यांच्याकडे ते शत्रू देशात पकडल्यावरती दुर्लक्ष करते, त्यांना स्वीकारण्यास नकार देते, तेव्हा सर्व काही संपुष्टात येते. तुम्ही अशा हेरगिरींबद्दल मूव्हीजमध्ये पाहिले असेल, रॉ एजंट्स वगैरे असं काही कानावरती तुम्ही ऐकले असेल, तर हे सर्व काही खरं आहे आणि अशा मूव्हीज खऱ्या आयुष्यामध्ये हेर असणाऱ्या रॉ एजंटच्या आयुष्यावरतीच बनलेल्या असतात. नमस्कार, मी अमर जगताप तुमचे पुन्हा स्वागत करतो Marathi Gyaan या चॅनलवरती. आणि जर तुम्ही चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आज आपण अशाच एका रॉ एजंटच्या आयुष्याबद्दल जाणून घेणार आहोत, ज्याला त्यावेळी ब्लॅक टायगर म्हणून ओळखलं जाते आणि त्यांचे नाव आहे ravindra kaushik, जे पाकिस्तानमध्ये जाऊन पाकिस्तानातील सैन्यामध्ये मेजर या पदावरती होते. पण जसं मी थोड्या वेळापूर्वी बोलल्याप्रमाणे हेरगिरी हा सर्वात धोकादायक व्यवसाय आहे आणि जेव्हा सरकार त्यांच्याकडे दुर्लक्ष करते, ते जेव्हा शत्रू देशामध्ये पकडले जातात तेव्हा सरकार त्यांना नकार देते, तेव्हा सर्व काही त्यांच्यासाठी संपुष्टात येते. तसंच काहीतरी ravindra kaushik यांच्यासोबत घडले आणि त्यांचे आयुष्य नरक बनले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ravindra kaushik यांच्याविषयी जाणून घेणार आहोत की ते कसे रॉ एजंट्स बनले आणि पाकिस्तानमध्ये जाऊन पाकिस्तानी सैन्यामध्ये कसे मेजर झाले. ravindra kaushik यांना एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये पाकिस्तानने पकडले होते. त्यांच्यासोबत पाकिस्तानने केलेल्या यातनांची आपण कल्पनाही करू शकत नाही. सर्व देशाप्रमाणे भारताची गुप्तचर संस्था रॉ आपले हेर शत्रू देशांमध्ये पाठवते. त्यांना संपूर्ण प्रशिक्षण देऊन हेर पाठवले जातात. ते कधी आणि कुठे जात आहेत हे त्यांना त्यांच्या घरच्यांनाही माहीत नसते आणि तशी त्यांना परमिशनही नसते. असा एक रॉ एजंट एका मित्र देशात हेरगिरी करताना पकडला गेला तर ते फारसे वाईट नाही आणि तो तेथून लगेच सुटू शकतो. पण पाकिस्तान सारख्या शत्रू देशामध्ये पकडला गेला तर ते त्याच्यासाठी चांगले नाही आणि त्याच्या जीवावरती पण बेतू शकतो. आता ravindra kaushik यांच्याबद्दल बोलायचे झाले तर त्यांच्यामुळे लाखो जवानांचे प्राण वाचले होते. त्यांना रॉ कडून एका मागून एक टास्क देण्यात आले जे ते पूर्ण करत राहिले. ravindra kaushik यांचा जन्म अकरा एप्रिल एकोणीसशे बावन्न रोजी भारत पाकिस्तान सीमेला लागून असलेल्या श्रीगंगानगर या राजस्थानी गावात झाला. एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धांच्या पार्श्वभूमीवर त्यांचे बालपण गेले. गंगानगर येथेच त्यांनी बीकॉमचे शिक्षण पूर्ण केले. वयाच्या एकविसाव्या वर्षी त्यांनी थिएटरमध्ये प्रावीण्य मिळवले आणि त्यांच्या मिमिक्री कौशल्यासाठी युवा मंडळात प्रसिद्ध झाले. लखनौ येथील राष्ट्रीय नाट्य महोत्सवातही त्यांनी सादरीकरण केले.
कॉलेजमधला तो बहुधा मोनो ऍक्ट होता, ज्यामध्ये त्याने एका भारतीय लष्कराच्या अधिकाऱ्याची भूमिका केली होती, ज्याने चीनला माहिती देण्यास नकार दिला होता, ज्याने गुप्तचर अधिकाऱ्यांचे लक्ष वेधून घेतलं होतं, असं रवींद्र कौशिकचे लहान भाऊ बोलतात. एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये ग्रॅज्युएशन नंतर रवींद्रने आपल्या वडिलांना सांगितलं की तो नवीन नोकरी सुरू करण्यासाठी राजधानी दिल्लीला जात आहे. खरं तर तो रिसर्च अँड अनालिसिस विंग म्हणजेच रॉसह त्याचा दोन वर्षाचा कठीण प्रशिक्षण कालावधी सुरू करणार होता. रॉ ही अमेरिकेची सी I A किंवा युकेची एम आय एस सारखी भारताची परदेशी गुप्तचर संस्था आहे. रॉची स्थापना एकोणीसशे अडुसष्ट मध्ये परदेशी गुप्तचर गोळा माहिती करण्यासाठी, दहशतवादाचा सामना करण्यासाठी, भारतीय धोरणकर्त्यांना सल्ला देण्यासाठी आणि भारताच्या परकीय धोरणात्मक हितसंबंधांना प्रोत्साहन देण्यासाठी करण्यात आली होती. भारताला अणुशक्ती बनवण्यातही त्याचा मोठा वाटा आहे. रवींद्रच्या प्रशिक्षणात त्याला अस्सलकित उर्दू बोलायला शिकवणे, त्याला इस्लाम स्वीकारणे आणि पाकिस्तानच्या भूगोलाची ओळख करून देणे याचा समावेश होता. पंजाबला लागून असलेल्या राजस्थानी शहरातील रहिवासी असल्याने तो आधीपासूनच पंजाबी भाषेत अस्सलकित होता. त्याला निवासी एजंट बनवण्याचे प्रशिक्षण दिले जात होते. खात्रीपूर्वक भूमिका बजावण्यासाठी त्याने सुनता देखील केली. ही मुस्लिम पुरुषांसाठी एक सामान्य प्रथा आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर पर्यंत त्याचे सर्व अधिकृत भारतीय रेकॉर्ड पुसून टाकण्यात आले. त्यानंतर ते इस्लामाबादचे रहिवासी उर्फ नबी अहमद शाकीर या नावाने नूतनीकरण करणारा माणूस म्हणून पाकिस्तानला गेले. ravindra kaushik हे दुबईत नोकरीच्या बहाण्याने घरून पाकिस्तानला गेले. त्यांना नबी अहमद शाकीर हे नवीन नाव मिळाले होते. नवीन ओळख घेऊन ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये कराचीत आले. त्यांनी कराची विद्यापीठात प्रवेश घेतला, जिथे त्यांनी एल एल बी पदवी पूर्ण केली. तेव्हा सैन्य भरतीबाबत वर्तमानपत्रात जाहिरात पाहिली आणि ते सैन्यात भरती झाले. पाकिस्तानी लष्करात लष्करी लेखा विभागात कमिशनर ऑफिसर म्हणून ते रुजू झाले. त्यानंतर त्यांना मेजर पदावरती बढती देण्यात आली. वर्षांची तयारी, परिश्रम आणि मेहनत अखेर फळाला आली. पाकिस्तानी सैन्यातील त्यांच्या महत्वाच्या स्थानामुळे ते भारतीय सैन्यासाठी एक मौल्यवान संपत्ती बनले. रॉ प्रशिक्षणार्थी म्हणून ज्या कौशल्यांमध्ये त्यांनी प्रावीण्य मिळवले होते, चोरी, हाताळणी आणि वेश या कौशल्यांचा वापर करून रवींद्रने एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे त्र्याऐंशी दरम्यान गोपनीय माहिती भारतीय संरक्षण अधिकाऱ्यांना दिली, ज्यामुळे देशाला अत्यंत आवश्यक फायदा मिळवून दिला. दरम्यान लष्कराच्या तुकडीत शिंपी म्हणून काम करणाऱ्या लष्करी अधिकाऱ्याची मुलगी amanat हिच्या प्रेमात ते पडले आणि पुढे त्यांचे लग्नही झाले. त्यानंतर एक मुलगा झाला. त्यामुळे लोकांचा त्यांच्यावरील विश्वास आणखी दृढ झाला. ते भारताला बरेच माहिती देत असत.
या माहितीने त्यांनी लाखो भारतीयांचे आणि जवानांचे प्राण वाचवले होते. ravindra kaushik यांना चार भाऊ व दोन बहिणी होत्या. घरच्यांना त्यांची काहीच खबर नव्हती. धाकट्या भावाच्या लग्नात सहभागी होण्यासाठी ते दुबई मार्गे भारतात आले होते. जेव्हा त्यांना वडिलांनी त्यांना लग्न करण्यास सांगितले तेव्हा त्यांनी सांगितले की ते आधीच विवाहित आहेत, पण तरीही त्यांनी वडिलांना गुप्तचर गोष्टींबद्दल अजिबात सांगितले नाही. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये ते शेवटच्या वेळी त्यांच्या कुटुंबांना भेटले होते आणि त्यानंतर दोन वर्षानंतर म्हणजेच एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये ravindra kaushik पकडले. सप्टेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये ravindra kaushikची आठ वर्षांची ओळख उघडकीस आली आणि त्यांना पाकिस्तान सैन्याने पकडले. झाले असे की एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये इनायत मसीह नावाच्या आणखी एका एजंटला रॉने पाकिस्तानात पाठवण्यात आले होते. त्यांना कराचीतील ravindra kaushik यांना काही महत्वाची कागदपत्रे द्यायची होती, पण त्यावेळी पाकिस्तानी सैनिकांनी त्यांना पकडले. पकडल्यानंतर त्याचा अतोनात छळ करण्यात आला. मग सर्व काही त्याने सांगून टाकले. इनायतने ravindra kaushik बद्दल सर्वांना सर्व काही खरे सांगितले. त्याने ravindra kaushik यांचे पाकिस्तानातील खोटे नावही उघड केले आणि ते पाकिस्तानी लष्करात मेजर असल्याचेही त्याने सांगितले. I S I एजंट्सनी इनायत आणि ravindra kaushik यांच्यात भेट घडवली. हेरगिरीच्या आरोपाखाली I S S अधिकाऱ्यांनी त्याच भेटीमध्ये ravindra kaushik यांना एका पार्कमध्ये अटक केली आणि त्यांना सियालकोट जेलमध्ये चौकशीसाठी धाडण्यात आले. या चौकशी दरम्यान ravindra kaushik यांचा अमानुष छळ करण्यात आला. पुढील अठरा वर्षे ravindra kaushikसाठी नरक ठरली. अठरा वर्षे त्यांना मरेपर्यंत जेलमध्ये टाकण्यात आले. पकडल्यानंतर ravindra kaushik यांचा खूप छळ करण्यात आला, तरीही त्यांनी तोंड उघडले नाही. भारताला काय आणि कोणत्या प्रकारची माहिती दिली हेही त्यांनी सांगितले नाही. शेवटी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. इनायत मसीहने जर तोंड उघडले नसते तर ravindra kaushikने आपली सर्व कामे पूर्ण करून ते सुखरूप भारतात परतू शकले असते. इकडे ravindra kaushik यांचे कुटुंब चिंतेत होते. रॉ आणि भारत सरकार मागे हटले होते. भारत सरकारला त्याच्या अटकेची माहिती नंतर भेटली. ravindra kaushik यांनी वडिलांना उर्दूमध्ये काही पत्र लिहिली होती. त्यात त्यांनी सांगितले होते की मी पाकिस्तानामध्ये आहे आणि मला अटक करण्यात आली आहे आणि मी रॉचा एक गुप्तहेर आहे. कौशिकच्या वडिलांचा शॉक लागून त्यामुळे अचानक मृत्यू झाला. नंतर बाकीच्या कुटुंबाला ते पत्र मिळाले. कुटुंबाने भारत सरकारशी संपर्क साधला, पण सरकारनं त्यांना मदत करण्यास नकार दिला. ravindra kaushik यांनी एका पत्रात लिहिले होते की भारतासारख्या मोठ्या देशासाठी बलिदान देणाऱ्या लोकांना हा सिला मिळतो का? मी जर अमेरिकन गुप्तहेर असतो तर तीन दिवसात या तुरुंगातून बाहेर पडलो असतो. त्यामुळे त्यांच्या वेदना स्पष्ट दिसत होत्या. त्यांची सुटका होऊ शकत नव्हती असे काही नाही.
हेरांची देवाणघेवाणी होऊ शकते, मात्र शासनाकडून कोणतीही मदत करण्यास नकार दिला. ravindra kaushik यांची सियालकोट, कोट लखपत आणि मियावलीसह अनेक तुरुंगात बदली करण्यात आली. त्यांना टीबी आणि हृदयविकाराचा त्रास सुरू झाला होता. शेवटी नोव्हेंबर दोन हजार एक मध्ये त्यांनी नियमावली तुरुंगात अखेरचा श्वास घेतला. खेदाची गोष्ट म्हणजे त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांना भारतीय भूमी मिळाली नाही. त्यांची पत्नी सुद्धा त्यांना फक्त एकदाच भेटायला आली. पुन्हा तिलाही पाकिस्तानी सैन्याने त्यांना भेटू दिले नाही. तिलाही या अत्याचाराला सर्व सामोरे जावे लागले होते. द टेलिग्राफने दिलेल्या वृत्तानुसार रवींद्रचा भाऊ राजेश्वर आणि आई अमलादेवी यांनी भारत सरकारला त्यांची सुटका लवकर व्हावी यासाठी अनेक पत्र लिहिली. भारत सरकारने एकतर अस्पष्ट किंवा मतसुदी उत्तरे दिली किंवा अजिबात उत्तरे दिली नाहीत. राजेश्वरनाथ म्हणाले की कुटुंबाला सुरुवातीला पाचशे रुपये प्रति महिना आणि नंतर दोन हजार सहा मध्ये अमलादेवीचे निधन होईपर्यंत दोन हजार रुपये मिळत होते. पण कुटुंबाला आर्थिक भरपाई नव्हे तर त्यांना मान्यता हवी होती. रवींद्रच्या सव्वीस वर्षाच्या देशसेवेसाठी आर्थिक भरपाई कधीही पुरेशी असू शकत नाही. एक था टायगर दोन हजार बारा या प्रसिद्ध बॉलिवूड चित्रपटाची कथा ravindra kaushik यांच्या जीवनावरती असल्याचा दावा ravindra kaushik यांच्या कुटुंबांनी केला होता. पण चित्रपटाचे दिग्दर्शक कबीर खान यांनी अशा दाव्यांचा इन्कार केला आणि रवींद्रच्या कुटुंबांना कोणतेही श्रेय दिले नाही. अजून एक ravindra kaushik यांच्या पाकिस्तानातील जीवनावर आधारित चित्रपट रोमी अकबर वॉल्टर हा दोन हजार एकोणीसला प्रदर्शित झाला होता. या चित्रपटात जॉन अब्राहमने रवींद्र कौशिकची भूमिका केली होती, पण त्यांनी या पात्राचे नाव रहमतुल्ला खान ठेवले होते. त्याच्या कथेतून बॉलिवूड अधिक श्रीमंत आणि अधिक लोकप्रिय होत असताना त्यामागील वास्तविक नायकाबद्दल फार कमी लोकांना माहित आहे. तर अशी आहे ravindra kaushik यांची कहाणी, ज्यांनी आपले पूर्ण आयुष्य भारताला दिले आणि भारत सरकारने मात्र त्यांना नाकारले. तर मित्रांनो, तुम्हाला ही जर माहिती आवडली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Marathi Gyaan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.